आज आद्य क्रांतीगुरू लहुजी आता यांच्या स्मारकावरती भेट देण्याकरता शिर्डी येथील आपला मातंग समाज बहुसंख्येने या ठिकाणी या स्मारकाच्या सामाजिक स्थळाचं दर्शन घेण्याकरता उपस्थित राहिलेलं आहेत ज्या सर्व समाज बांधवांचं पुणे जिल्हा शहर मातंग समाजाच्या वतीनं त्याचबरोबर सकल मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी शुभशाही व्यापारी संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे त्याचबरोबर आपल्या मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कांबळे यांच्या वतीनं तुम्हाला सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातील गावागावातून जिल्ह्या जिल्ह्यातून तालुका तालुक्यातून आपल्या मातंग समाजानं एक वेळ का वयना आपल्या अध्यक्षगुरू क्रांतीगुरू लहुजी आसा कार यांच्या स्थळाला भेट देणं आवश्यक आहे आप आणि आप आपणच आपल्या दैवताचा अधिकाधिक प्रसार आपल्या गावामध्ये खेड्यामध्ये घराघरामध्ये पोहोचवणं गरजेचं आहे एवढी सदिच्छा एवढी इच्छा मी आपल्याकडे या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातून देशातील तमाम मातंग समाजाला कळकळीचं आव्हान करतो की अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारकाचं काम आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लहूजींच्या सामाजिक स्थळावरती चालू आहे सर्वांनी या कामाचा दर्जा बघण्याकरता या सामाजिक स्थळाचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती करतो धन्यवाद जय लहूजी जय भीम जय शिवराय जय महाराष्ट्र